आमदार राजकुमार पटेल यांना मेळघाटातील त्यांच्या कामगिरीमुळे नागरिकांनी आपल्या आमदाराची उपाधी दिलेली आहे. आमदार राजकुमार पटेल मेळघाटातील अतिदुर्गम गावांमध्ये पोहोचून नागरिकांच्या समस्या समजून घेत आहेत. शासन व प्रशासन स्तरावर पाठपुरावा करून त्या समस्या तात्काळ सोडविण्याचे प्रयत्नसुद्धा ते इमाने इतबारे करीत आहेत. याचे नुकतेच उदाहरण आमदार राजकुमार पटेल यांच्या अतिदुर्गम असलेल्या केकदाखेडा येथील दुचाकीने आणि पायी प्रवास केलेल्या दौऱ्यानंतर समोर आलेले आहे. आमदार राजकुमार पटेल यांना मेळघाटचे वाघ म्हणून ओळख पटलेली आहे. मात्र सन 2019मध्ये E1 वाघिणीचे प्रकरण चांगलेच गाजले होते, ज्यामध्ये E1 वाघिणीने मेळघाटातील अनेक नागरिकांवरती प्राणघातक हल्ले करून त्यांना जखमी केले होते. इतकेच नव्हे तर गोलाई येथील एका इसमावर प्राणघातक हल्ला करून त्याला ठारसुद्धा मारले होते. या दरम्यान Dharni तालुक्यातील अतिदुर्गम केकदाखेडा येथील बारकी राजू डावर या चिमुकल्या मुलीवर E1 वाघिणीने प्राणघातक हल्ला करून तिला गंभीररित्या जखमी केले होते. रविवारी आपल्या दौऱ्याच्या दरम्यान आमदार राजकुमार पटेल यांनी सन 2019मध्ये E1 वाघिणीच्या हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या बारकी डावरची भेट घेऊन तिचे हालचाल जाणून घेतले. त्याकाळी आदमखोर झालेल्या E1 वाघिणीला तात्काळ जेरबंद करण्याबाबत मागणीसुद्धा आमदार राजकुमार पटेल यांनीच उचलून धरली होती. आमदार राजकुमार पटेल यांनी केकदाखेडा अतिदुर्गम गावाचा दौरा करून नागरिकांकडून गावातील रस्त्यांच्या, विद्युत जोडणीची, पिण्याच्या पाण्याची, घरकुल, आरोग्य, शिक्षण इत्यादी समस्या जाणून घेतल्या. लवकरच शासन दरबारी केकदाखेडा गावातील सर्व समस्यांची मांडणी करून समस्या सोडविल्या जाणार असल्याचे आश्वासन याप्रसंगी आमदार राजकुमार पटेल यांनी ग्रामस्थांना दिलं. आमदार राजकुमार पटेल यांनी केकदाखेडा गावाचा प्रवास दुचाकी आणि काही अंतर नदीमधून पायी पूर्ण केला. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या संघर्षमय सेवेला बघून नागरिकांनी त्यांना आपल्या आमदाराची उपाधी दिलेली आहे, हे येथे विशेषत्वाने जाणवते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.